नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे सातत्याने मागील 3 महिन्यापासून शिवनेरी नगर, विजयनगर परीसरातील अत्यंत खराब अवस्थेत असलेल्या रस्त्यामुळे वेळोवेळी छावणी परिषद, देवळाली कॅम्प तसेच हा रस्ता बनवण्यासाठी संरक्षण मिळावे या हेतूने पोलीस प्रशासन व संबंधित प्रशासनाचे उच्च प्रशासन अशा सर्वांशी चर्चा करून निवेदन करून अनेक दिवस झाले, तरीही अजूनही सम्राट बारपासून तर शेळके दुकान यामधील रहदारीचा रस्ता अजूनही भयावह अवस्थेत आहे. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक यांना विनंती अर्ज देण्यात आला आणि त्यानंतर छावणी परिषद देवळाली कॅम्प यांना देखील पुनश्च रस्ता बनवण्यासाठी कळकळीची विनंती करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, जिल्हा प्रतिनिधी संजय बलकवडे, शहर उपाध्यक्ष रमेश चेवले, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, नाशिक रोड सचिव संजय शिंदे, महिला जिल्हा उपाध्यक्ष अरुणा मातंग, सागर चंद्रमोरे, राकेश तेलोरे, राजेंद्र मांडे, पंडित मोरे आदी पदाधिकारी यावेळी देवळाली कॅम्प येथे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी विलास डी भालेराव, उपसंपादक, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.